कन्नड येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने पॉलिटेक्निकल कॉलेजमध्ये केले वृक्षारोपण. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्त राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यात आले. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्ताने कन्नड येथील विनायकराव पाटील पॉलिटेक्निक कॉलेजचे भाजपा तालुका सरचिटणीस कैलास भाऊ जाधव यांच्या पुढाकाराने महाविद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्त वृक्षारोपण करून पर्यावरणाचं संवर्धन होईल, प्रत्येकाने जीवनामध्ये एक वृक्षारोपण करावे असे विचार व्यक्त करून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारावर प्रकाश टाकण्यात आला. उपस्थित पॉलिटेक्निक कॉलेजचे उपप्राचार्य संतोष मतसागर सर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत अग्रवाल, अनिल शिरसाट, अनिल खांबट, नितीन भाऊ राठोड उपस्थित होते. आजही राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे कुशल प्रशासन, न्यायप्रियता आणि प्रजावात्सल्यतेची आठवण जनतेच्या हृदयात जिवंत आहे, असे मार्गदर्शक विचार उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. न्यूज नाईन वन मराठी साठी सोमनाथ पवार, कन्नड.
जी अग्रवाल, अनिलजी खंबाट तसेच त्यांचे स सर्व सहकारी, पॉलिटेक्निक महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक यांच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्ताने वृक्षारोपण करत आहोत. खऱ्या अर्थानं वृक्ष ही तुम्हा आम्हा सर्वांची गरज आहे आणि त्या माध्यमातून प्रशांत भाऊ असतील, कैलास भाऊ असतील, अनिल भाऊ असतील यांनी हा एक चांगला सामाजिक उपक्रम हाती घेतलेला आहे. म्हणून जयंतीच्या निमित्ताने कुठंतरी फोटोला फक्त हार घालण्यापेक्षा काहीतरी विधायक काम त्यांनी हाती घेतलं, म्हणून त्यांना सुद्धा महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि पुढच्या येणाऱ्या काळात ज्या ज्यावेळी आपल्याला असे सामाजिक उपक्रम करायचे असतील त्यावेळी आमचं महाविद्यालय सातत्यानं आपल्यासोबत असेल असा शब्द अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्ताने देतो आणि अहिल्यादेवींना जयंतीच्या निमित्ताने विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अहिल्यादेवी होळकरांचा.